कुंभमेळा म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतात ते नागा साधूंचे जथ्थे. नागा साधू भगवान शंकराचे भक्त असतात. त्यांची तपस्या अत्यंत कठोर असते. ते दीर्घकाळ चालणाऱ्या आध्यात्मिक साधनेसाठी ओळखले जातात. राखेनं माखलेले शरीर आणि लांब केस राखलेले हे नागा साधू कुंभमेळ्यामध्ये सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतात. या साधूंमध्ये फक्त पुरुषच नाही तर महिलाही असतात. त्यांना नागा साध्वी असं म्हटलं जातं. महिला नागा साधूंना सुद्धा समाजामध्ये आदराचं स्थान आहे. शंकराचार्यांनी जेव्हा 4 मठांची स्थापना केली तेव्हा त्यांना या मठांच्या सुरक्षेची चिंता वाटू लागली. मठांच्या सुरक्षेसाठी त्यांनी साधूंचे गट तयार केले. या साधूंना योद्धा साधू असंही म्हणतात. नागा हा संस्कृत शब्द आहे. नागा म्हणजे पर्वत. हे नागा साधू एकतर पर्वतावर किंवा त्याच्या आसपास राहतात आणि म्हणूनच त्यांना नागा साधू असं नाव पडलं आहे. नागा साधू तलवार, त्रिशूळ, गदा, बाण, धनुष्य या शस्त्रांच्या सह सज्ज असतात आणि मंदिरं किंवा पवित्र स्थळांचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक ती कौशल्य त्यांच्याकडे असतात. खरं तर मुघल सैन्य आणि इतर आक्रमणकर्त्यांपासून शिवमंदिराचं रक्षण करण्यामध्ये नागा साधूंनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे असं मानलं जातं. भारतामध्ये अंदाजे 4 लाख नागा साधू राहतात आणि त्यांना महाकुंभ मेळ्यामध्ये पहिल्यांदा स्नान करण्याचा मान दिला जातो. नागा साधूंची एक भव्य मिरवणूक नदी किनाऱ्यावरून निघते. या भव्य मिरवणुकीमध्ये हे साधू त्यांचं युद्ध कौशल्य प्रदर्शित करत असतात, वेगवेगळ्या करामतीही करत असतात. महाकुंभ मेळ्यामध्ये नागा साधूंची उपस्थिती हा एक आशीर्वादच मानला जातो. Bureau report, Oneindia Marathi.